पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहे आणि असे हे कुरकुरीत पत्तागोबीचे भजे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या चहासोबत तुम्ही हे भजे नक्की ट्राय करू शकता. तुम्हाला माहीतच असेल, कोबीमध्ये कॅल्शियम आणि फायबरचं प्रमाण हे जास्त असल्यामुळे शरीरासाठी कोबी ही खूप फायदेशीर आहे आणि मुलं पत्तागोबी खायला कंटाळा करतात. तुम्ही पत्तागोबीचे भजे एक वेळेस करून तर बघा, कोणाला कळणार सुद्धा नाही हे भजे कांद्याचे आहे की पत्तागोबीचे आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर येथे आपण पाव किलो कोबी ही बारीक कट करून घेतलेली आहे. तर येथे आपल्याला ही पत्तागोबी जास्त बारीक कट करून घ्यायची गरज नाही, थोडी जाडसरच आपल्याला येथे ही पत्तागोबी कट करून घ्यायची आहे. आणि कट करून घेतलेली पत्तागोबी आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. तर येथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा असा लांबसर चिरून घेतलेला आहे आणि चिरून घेतलेला कांदा आपल्याला बोटाने मोकळा करून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये बारीक कट करून घेतलेली अर्धी वाटी कोथिंबीर घालून घेऊ. तुम्हाला यामध्ये कोथिंबीर जरा जास्त वापरायचा असेल तर तुम्ही जास्त कोथिंबीरसुद्धा वापरू शकता. तर येथे आपण 10-12 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं हे खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. साधारणतः 1 ते 1.5 चमचा आपण यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून घेऊ. हे भजे बनवत असताना यामध्ये आलं लसूणची पेस्ट ही ताजीच वापरायची, म्हणजे या भज्यांना छान अशी चव येते. आता आपण यामध्ये पाव चमचा हळद घालून घेऊ. आता आपल्याला यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे आणि यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं घालून घेऊ आणि अर्धा चमचा आपल्याला ओवा हा हातावर कुचकरून यामध्ये टाकून घ्यायचा आहे, म्हणजे या भज्यांना अजूनच छान चव येईल. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे आणि आता आपल्याला हे सर्व मिश्रण हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला हे सर्व मसाले कांद्याला आणि पत्तागोबीला चोळून चोळून लावून घ्यायचे आहे. सुरुवातीला आपण हे सर्व मसाले चोळून चोळून कांद्याला आणि पत्तागोबीला लावल्यामुळे याला फ्लेवर छान येतो. हे सर्व मिश्रण आपण चोळून घेतल्यामुळे याला पाणी सुटते, त्यामुळे आपण पीठसुद्धा यामध्येच भिजवून घेणार आहे. याला पाणी सुटल्यामुळे आपल्याला यामध्ये एक्स्ट्राचं पाणी वापरायची गरज नाही. हे सर्व मिश्रण आपण चोळून घेतल्यामुळे हे मिश्रण चिमल्या जाते आणि या मिश्रणाला पाणी सुटते. आपण या मिश्रणामध्ये मिठाचा सुद्धा वापर केलेला आहे, त्यामुळे हे सर्व मिश्रण चिमल्या जाते. या मसाल्यांना पाणी सुटल्यानंतर यामध्ये आपण 2 चमचे तांदूळाचं पीठ टाकून घेणार आहे आणि तुमच्याकडे तांदूळाचं पीठ नसेल तर यामध्ये तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालू शकता. या मिश्रणामध्ये आपण 2 चमचे तांदूळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे हे भजे छान कुरकुरीत होतात. आता आपण यामध्ये साधारणतः 150 ग्रॅम बेसन पीठ घालून घेणार आहे. तर यामध्ये आपल्याला बेसन पीठ एकत्र न टाकता थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला या मिश्रणामध्ये बेसन पीठ टाकत असताना अंदाज घेऊनच बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे.
या मिश्रणामध्ये आपण बेसन पीठ हे अंदाजेच घालणार आहे, पण बेसन पिठाचं माप समजायला हवं म्हणून आपण येथे 150 ग्रॅम बेसन पिठाचं माप घेतलेलं आहे. तर येथे आपल्याला हा गोळा घट्ट बनवून घ्यायचा आहे. तर आपल्याला जसं लागेल तसं आपण येथे बेसन पीठ टाकून घेणार आहे. तर येथे आपण 150 ग्रॅम मोजून घेतलेलं बेसन पीठ यामध्ये सर्व टाकून घेतलेलं आहे. हे पीठ भिजवण्यासाठी आपल्याला बेसन पीठ हे कमी जास्त लागू शकते. तर येथे आपल्याला पाव किलो कोबीसाठी 150 ग्रॅम बेसन पीठ हे लागलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला थोडं घट्ट हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर येथे हा आपला पिठाचा गोळा छान मळून झालेला आहे. हा गोळा भिजवण्यासाठी आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. हे पीठ भिजून झाल्यानंतर लगेचच आपल्याला भजे तळायला घ्यायचे आहे. गोळा तोडल्यानंतर हाताला जो आकार येईल त्याच आकाराचा आपल्याला येथे भजे तळून घ्यायचे आहे. आपण नेहमी कांदा भजे ज्याप्रमाणे तळतो त्याच प्रकारे आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. तर येथे आपण सुरुवातीला गॅस मोठा करून हे तेल गरम करून घेतलेलं आहे. तर येथे आपण छोटे छोटे भजे तळून घेणार आहे, म्हणजे आपल्याला तळायला तेलसुद्धा जास्त लागणार नाही. सुरुवातीला आपल्याला यामध्ये एका वेळेस जास्त भजे घालायचे नाही. सुरुवातीला आपल्याला तेल चांगलं गरम झाल्यानंतरच यामध्ये भजे तळून घ्यायचे आहे. बराच वेळ आपण कडकडीत तेलामध्येच भजे तळून घेतो, त्यामुळे भज्यांची वरची बाजू ही छान तळल्या जाते आणि आतून भजी ही कच्चीच राहतात. त्यासाठी आपल्याला सुरुवातीला तेल हे कडक तपवून घ्यायचं आहे आणि एक बाजू भज्यांची तळून झाल्यानंतर आपल्याला गॅस हा मीडियम करून नंतर आपल्याला भजे हे तळून घ्यायचे आहे. म्हणजे आपले भजे हे आतून कच्चे राहत नाही. भज्यांना रंगसुद्धा छान येतो आणि आतून सुद्धा भजे छान कुरकुरीत तळले जातात. 5 ते 6 मिनिट भजे आपल्याला दोन्ही बाजूने व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. भज्यांचा रंग तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. या भज्यांचा रंग बघून कोणी सुद्धा विश्वास ठेवणार नाही आपण हे भजे कोबीपासून तयार केलेले आहे. कोबी खूप जास्त पौष्टिक आहे, त्यामुळे तुम्ही हे भजे लहानपासून तर मोठ्यापर्यंत कोणालाही भजे बनवून देऊ शकता. तर असे हे पौष्टिक कोबीचे भजे लहानपासून तर मोठ्यापर्यंत हे पौष्टिक कोबीचे भजे तुम्ही या पावसाळ्यामध्ये नक्की ही गरमागरम भजे खायला अगदी मस्त लागतात, कुरकुरीत लागतात. तर असे हे कुरकुरीत भजे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी चहाच्या सोबत सुद्धा खाऊ शकता. असे हे कुरकुरीत कोबीचे भजे तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आर्ट ऑफ कुकिंगला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आर्ट ऑफ कुकिंगला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, म्हणजे असेच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघता येईल. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.